नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये सांगितलं जात आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र असे मिळून दोन्ही हप्त्यांचे प्रत्येकी 3000 रुपये असे दोन्ही हप्त्यांचे मिळून 6000 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग खरोखर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते एकत्र जमा होणार आहेत का, याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आत्ता आपल्याला पीएम किसानच्या 19व्या हप्त्याचा आपण लाभ घेतलेला आहे, त्यानुसारच आता आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. आणि जसं की देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा 6वा हप्ता जो आहे तर तो आपल्याला 2000 रुपयांचा नसून 3000 रुपयांचा भेटणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता असं सांगितलं जात आहे सोशल मीडियावरती की 6वा आणि 7वा दोन्ही हप्ते मिळून 6000 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, असं काहीही होणार नाही आहे. तर आपल्याला फक्त आणि फक्त नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे प्रत्येकी 3000 रुपयांचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता नमो पीएम किसानचे आपल्याला 2000 रुपये जमा झालेले आहेत आणि आता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 3000 रुपये. यासाठी तुम्हाला तुमचं बँक खातं हे आधारला लिंक असणं आवश्यक आहे, तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे, त्यानंतर तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा येस असणं आवश्यक आहे. म्हणजेच लँड शेडिंग असेल, eKYC असेल आणि आधार बँकेला लिंक असणं असेल, हे तिन्ही पर्याय तुमचे येस असेल तर आणि तरच तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्त्याचं वितरण होणार आहे किंवा तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहे. मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी तुमची eKYC separate असणार नाही आहे. तर पीएम किसानची eKYC जर तुमची कंप्लीट असेल तर तुम्हाला नमोची eKYC separate करण्याची गरज नाही आहे. तर पीएमची जे शेतकरी बांधव पीएम किसानचे लाभार्थी आहेत, म्हणजे 90 लाखांहून जास्त शेतकरी बांधवांना पीएम किसानच्या 19व्या हप्त्याचा लाभ भेटलेला आहे, तर मग त्या सर्व शेतकरी बांधवांना आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा सुद्धा लाभ भेटणार आहे. म्हणजे जे शेतकरी बांधव पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचा ज्या शेतकरी बांधवांना लाभ भेटलेला आहे तर त्या सर्व शेतकरी बांधवांना आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा न येता त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर हा हप्ता नक्की केव्हा जमा होणार आहे? तर मित्रांनो, आता 10 मार्च रोजी म्हणजे राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू झालेलं आहे आणि यामध्ये 10 मार्च रोजी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे अर्थसंकल्प सादर करणार आहेत 10 मार्चला आणि या 10 मार्च रोजी या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी बांधवांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीबद्दल तरतूद केली जाईल आणि ही तरतूद झाल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा 6वा हप्ता हा वितरित केला जाईल. तर हा हप्ता 2000 रुपयांचा नसून 3000 रुपयांचा भेटणार आहे. तर वार्षिक आपल्याला आपण 9000 रुपयांचा लाभ घेत 6000 रुपयांचा लाभ घेत होतो, परंतु यापुढे आपल्याला वार्षिक 9000 रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे भेटणार आहेत आणि 6000 रुपये पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे भेटणार आहे. प्रत्येकी पीएमचा 2000 रुपये आणि नमोचे 3000 रुपये असे एकूण आपल्याला 5000 रुपयांचा लाभ आपल्या प्रत्येकी खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, ही होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.